नमस्कार, मी Dipti Khade, Dipti Khade चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. ओशाच्या दिवशी संध्याकाळी आरती झाली.
पुढच्या वर्षी
नंतर आम्ही जेवून घेतलं. त्या रात्री वाडीतील सर्व लेडीजचा नाच होता, तर त्याचा व्हिडिओ तुम्ही पहा. घरच्या सर्व लेडीजनीसुद्धा त्यांच्यासोबत नाच केला.
अगं म्हण ग. काय वेणी? अगं तुला माहित आहे तो गाणं. हा बघ काय पडला. अगं कशाडी कवटीच्या बांगल्यात होतो मला मग.
गाडी भरा भरा
तू म्हण बाय, म्हण. बारकी कुठे गेली? दुर्वाची माल. हा. ही बारकी बाय म्हणते गाणं.
शुभ्रमैन धूम्रमैन मनोभावे तुझी आठवण, उत्साहात जल्लोषात देवा होई तुझे आगमन.
हळू हळू हळू.
त्रिवेणी म्हणायचं आपण आता गाणं म्हणून तो म्हणतो तो. काय चांगला आहे तो यातला. मस्त आहे तो.
साठी मला फील होणार प्राऊड, जाशील इन्स्टावर लाईव्ह आणि मी कमेंट करत फाईन. करीन कष्ट माझ्या पैशाने, घेणार मेकअप किट, राजा होणार मी इन्स्टाची स्टार. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसतो मी भारी, राजा फोटो माझा काढ.
खऱ्या अर्थाने साजरे. तू माझा मोहना मोहविले रावणा, तू माझा मोहना मोहविले रावणा, तुझं नाव कोरले माझ्या डोळ्यावरी, मी तुझीच प्रीत साजनी, तू माझा श्रीहरी, मी तुझीच प्रीत साजनी, तू माझा श्रीहरी.
रुपयाचं पारितोषिक नाच मंडळाचे सदस्य धन्यवाद.
हा पारंपरिक कोकणातील लेडीजचा नाच तुम्हाला कसा वाटला? माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.